लग्नानंतर काही वर्ष गेली की अनेकांना शरीरसंबंध नको वाटतो. बहुतेक कपल एकमेकांना स्पर्शही करायला तयार नसतात. अशावेळी प्रेम कमी होतं की काहीतरी वेगळंच झालेलं असतं. लग्नाच्या सुरुवातीला सगळं जादूसारखं वाटतं, स्पर्शाला ऊब असते, नजरेत ओढ असते. पण काही वर्षांनी त्याच बेडवर दोन लोक झोपतात, पण मध्ये भावनिक अंतराची भिंत उभी राहते. स्त्री सुरुवातीला प्रेम दाखवते, स्वतःकडे लक्ष देते, पण नंतर तिच्या डोक्यात कामांची यादी असते. डब्याला भाजी कोणती, कपडे, बाळ, स्वयंपाक, खर्च वगैरे वगैरे. आणि या सगळ्यामुळे पुरुषाला तिच्यात पार्टनरचं रूप दिसण्याऐवजी घर चालवणारी व्यक्ती दिसते. फक्त तीच बदलते असं नाही, पुरुषही बदलतो. नोकरीचा ताण, बिलं, जबाबदाऱ्या, रोजचे वाद यामुळे ना शरीर सर्व्हायवल मोडमध्ये जातं. तेव्हा कॉर्टिसॉल हार्मोन वाढतो, टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी व्हायला लागतो आणि तेव्हा इच्छा आपोआप कमी होऊ लागते. प्रेम आहे पण शरीर साथ देत नाही अशी अवस्था असते. सुरुवातीला ती स्वतःहून हात हातात घेणारी, ती छोट्या छोट्या मेसेजमधून प्रेम व्यक्त करणारी ती आता ती शांत राहते. तो तिने पुढे यायची वाट बघतो आणि ती त्याच्या जवळ येण्याची वाट पाहत असते. शांतता लांबत जाते आणि प्रेम नव्हे तर गैरसमज मोठा होतो. पुरुष शब्दांपेक्षा वाईब्सला जास्त प्रतिसाद देतो. जेव्हा स्त्री शांत होते, शरीर सिग्नल देणं थांबवतं, तेव्हा ती त्याला पार्टनर वाटत नाही, फक्त रूम शेअर करणारी व्यक्ती वाटते. शेवटी जवळीक म्हणजे एक डील बनतं. हे केलं तर मग मी ती करेन किंवा तू माझ्यासाठी काय केलंस. प्रेमापासून आपण हिशोबापर्यंत कसे आलो हेच आपल्याला समजत नाही. लक्षात ठेवा, शरीरातील जवळीक आधी मरत नाही, आधी मनातली मरते. जेव्हा स्पर्श करण्यापूर्वी आपण एकमेकांना समजून घेणं थांबवतो तेव्हा स्पर्श करून देखील फिलिंग्ज येत नाहीत. लग्न प्रेमावर नाही तर सतत केलेल्या प्रयत्नांवर टिकतं. फ्लर्ट करणं लाजिरवाणं नाही आहे, एकमेकांसाठी वेळ काढणं फालतू नाही आहे. तुमच्या नात्यामध्ये जर असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा 8010093939 या क्रमांकावर.